नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर सगळ्यात महत्त्वाची आहे आपल्या चेहऱ्यावर एक स्माईल राहणं. स्माईलमुळं सगळ्यात महत्त्वाचं लोक आपल्याकडे आकर्षित होतात. तुम्ही माझ्याकडे का आकर्षित होता? का तर मी स्माईलमध्ये असते, माझं मी कायम स्माईल देत असते, ते तुम्हाला आवडतं आणि तुम्ही माझ्याकडे आकर्षित होता. असंच तुमच्या बाबतीत सुद्धा घडू शकतं. म्हणून एक स्माईल चेहऱ्यावर कायमस्वरूपी असावी. युनिव्हर्सला संदेश जात असतो, ही आनंदी आहे आणि ह्याला अजून अजून आपण आनंद द्यायचा आहे. आयुष्यात दुःख आहेत, आयुष्यात दुःख देणारी माणसं आहेत, तरी सुद्धा त्या सगळ्यांकडे दुर्लक्ष करून आपल्याला आपल्या आयुष्यात पुढं जायचं आहे. हे आपलं महत्त्वाचं तत्व आहे छोटीशी आशाचं, की हसत राहा, त्रास देणाऱ्याला देत राहू दे, जे काही व्हायचंय ते पुढचं पुढं, आपण आपलं स्माईल देत राहायचं, एवढं लक्षात ठेवा. निगेटिव्ह विचार जेव्हा जेव्हा डोक्यात आले, ताईचं वाक्य खटदिशी आठवलं पाहिजे, कट क्लिअर कॅन्सल, वाईट विचार सोडून द्या आणि एक स्माईल चेहऱ्यावर द्या. बघा आयुष्य बदलून जाईल. बदललं आहे तुमचं, आणखीन तुमच्या आयुष्यात बदल करण्यासाठी मी इथं आहेच तुमच्यासाठी. तर हां, सगळ्यात पहिल्यांदा मला आज तुम्हाला हे सांगायचं आहे, व्हिडिओ खूप छान तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मी, पण मला हे तुम्हाला सांगायचं आहे की बॉटलवर गोमती चक्र ट्री फ्री आहे, तर बॉटलमध्ये घालून त्या बॉक्सच्या मी तुम्हाला देऊ शकत नाही ना, म्हणून तुम्हाला कुरिअर दोन दोन येत आहेत, हे लक्षात घ्या. बॉटल फुटेल काय होईल म्हणून गोमती चक्राचं कुरिअर वेगळं. गोमती चक्राला एक परिवाराचा रेकी असते, ती रेकी लवकर उरकते, पण क्रिस याची बॉटलची रेकी उरकत नाही, कारण त्याला अकरा क्रिस्टल असतात, वर तुमची सात आठ जणांची नावं असतात, म्हणून बॉटल आणि हे पुढं मागं होत आहे. कुणीही असं समजू नका की ताईनं गिफ्ट दिलं नाहीये, नुसतं गिफ्ट हेच आलंय, गोमती ट्रीच आलाय आणि आम्हाला बाटलीच नाही आली, आम्हाला बाटली आली आहे पण गोमती ट्री नाही आला, असं काही नाही. थोडीशी वाट बघा, तुमच्यापर्यंत व्यवस्थित सामान पोहोचण्यासाठी मी हे केलेलं आहे, तर ते सगळं तुम्हाला नीट पोहोचणार आहे. त्यातनं कुणाचं काही राहत असेल तर माझ्याशी येऊन बोला. सगळ्यात पहिली वरती दिलेल्या नंबरवरती फक्त आणि फक्त व्हॉइस मेसेज करा. मी देव नाही की तुमच्या दोन मिनिटात कोणत्या तरी अडचणी सोडवेल. हां, मी तुम्हाला माझ्याकडनं काहीतरी सजेशन देऊ शकते, तुम्हाला तुम्ही खूप दुःखात आहात तर तुम्हाला दोन शब्दाचा आधार देऊ शकते, हेच करू शकते. माझ्याकडे अशी कोणतीही रेमेडी नाही की ती ताबडतोब तुमच्या डोक्या सॉरी दुःखांचा डोंगर खाली करेल, असं काही नाहीये. मी फक्त दोन शब्दाचं तुम्हाला मार्गदर्शन करू शकते.
साबण, बीटरूट साबण उद्यापासून सेलला येत आहे, त्याची किंमत पण जाहीर झाली आहे, वरती येऊन मला विचारा. त्याचप्रमाणे आज आज वार आहे शनिवार आणि उद्या वार आहे रविवार. दोन दिवशी फक्त उद्या रविवारी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत नवग्रह चौकीवर ऑफर आहे. पहिल्या ऑफर आहेत त्या क्रिसमसपर्यंत तशाच चालू राहणार आहेत. शुक्रमणीवर ऑफर आहे, कुणी पहिल्यांदा बघत असाल तर सांगते, शुक्रमणीवर ऑफर आहे, पिंक टायगर I ब्रेसलेटवर ऑफर आहे, बाटलीवर ऑफर आहे, लक्ष्मीची पाऊल सेलेनाईट प्लेटवर ऑफर आहे. तर अजून काही राहिला असेल तरी ऑफर आहे. पण आजची नवी ऑफर आहे तुम्हाला, ती म्हणजे आज आणि उद्या. माझा व्हिडिओ तुम्ही कधी आज बघाल, संध्याकाळी बघाल, उद्या सकाळी बघाल, म्हणून उद्या संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत तुम्ही नवग्रह चौकीच्या ऑफरमधले पैसे पे करू शकता. दोन हप्त्यात ज्यांना पैसे पे करायचे त्यांच्यासाठी ऑफर नाही, त्यांनी त्यावेळी खुशाल घ्या ज्यावेळी तुमचे पैसे पूर्ण होतील. तर बाटलीचं सगळ्यांच्या लक्षात आलं, बॉटल पुढं मागं का होत आहेत ते. अजून एक आनंदाची बातमी तुम्हाला सांगते. तेरा जानेवारी, चौदा जानेवारी आणि पंधरा जानेवारी फार मोठा धमाका तुमच्यासाठी आहे. ते म्हणजे काही आपल्यातल्या वस्तूवर अशी ऑफर असणार आहे की त्याचा विचार तुम्ही कधी केला नसेल, अशी ऑफर तुम्हाला मी देणार आहे. त्याचबरोबर तिळगुळ घ्या गोड बोला म्हणून माझं स्वतःचं तिळगुळ आणि माता लक्ष् महालक्ष्मी कोल्हापूरची तिचं कुंकू तुमच्या सगळ्यांपर्यंत पोचणार आहे. पण त्याला काहीतरी अटी असतील, त्याला काहीतरी नियम असतील. त्या तारखा आहेत तेरा, चौदा, पंधरा. तर तेरा, चौदा, पंधराचे व्हिडिओ बघायला विसरू नका. कमीत कमी तेरा तारखेचा तर व्हिडिओ जरूर बघा. त्याचमध्ये सकाळी याच टायमिंगला मी जी काही ऑफर आहे ती अनाऊन्स करणार आहे. त्यात बघा, ज्याला शक्य आहे त्यानं घ्या, असा चान्स परत नाही. तुम्ही विचार नाही केलेला अशी वस्तू गिफ्ट देणार आहे. ताईच्या घरचं ताईनं हातानं बनवलेलं तिळगुळ आणि महालक्ष्मीचं कुंकू तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर तेरा, चौदा, पंधरा लक्षात ठेवा. व्यवस्थित व्हिडिओ तो सुद्धा शेवटपर्यंत बघा, त्यावेळी नक्की काय ऑफर आहे हे तुम्हाला कळेल. चला, हे सगळं ऑफरचं झालं. आता करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. तर आपल्याला आपले कर्म आडवे येतात. का आडवे येतात? म्हणजे आपण असं म्हणतो ना की आपण वाईट कर्म करतो, ती कर्म आपल्याला आडवी येतात. मग कशी आडवी येतात? आपल्याला असं वाटतं की लहान मूल आहे, जन्माला आल्या आल्या त्याला आपल्याला ॲडमिट करावं लागतं. समजा जन्माला आल्या आल्या त्याला आपल्याला ॲडमिट करावं लागतं. त्या बाळानं काय पाप केलेलं असतं? त्यांना अजून जगलाच नाहीये, एक दोन दिवसाचा जन्म त्याचा झाला आणि तो आजारी पडतो किंवा ते बाळ अजून काही होतं असं होतं, मग त्या बाळानं काय पाप केलंय? तर त्या बाळानं काही पाप केलेलं नसतं. किंवा आपण एकदम तुम्ही कोणत्याही गुरूंच्या सानिध्यात आहात, पूजा पाठ पारायण दान धर्म सगळं काही करत आहात व्यवस्थित, तरी सुद्धा तुमच्या आयुष्यात सुख येत नाही, किंवा अशाच माणसांचे लाखो रुपये डुब डुबतात, किंवा अशाच माणसांचे दागिने चोरीला जातात, किंवा अशाच माणसांना माणसांना सुना चांगल्या मिळत नाहीत, अशाच माणसांच्या पोरी दुसऱ्या घरात चांगल्या जात नाहीत, तिथं त्यांना जाच होतो. असं का घडतं की तुम्ही एवढं चांगलं वागून सुद्धा तुम्हाला हे सगळं आडवं येतं? हे घडतं कार्मिक बंधनं. कार्मिक बंधनं म्हणजे काय, तर सगळ्यात कुठंही असं नाहीये, मा गरुड पुराणात स्पष्टपणे दिलेलं आहे, मागील जन्माची, मागील कितीतरी जन्माची, ज्या ज्यावेळी आपण मानवाचा जन्म घेतो त्या त्यावेळी मागील कितीतरी जन्माची पाप घेऊन आपण परत परत जन्माला येतो, ते येतो फेडण्यासाठी. कारण किडा मुंगी ज्यावेळी आपल्याला जन्म जातात त्यावेळी आपण कोणतंही पाप करत नाही, कोणत्याही योनीला जनावरांच्या पाप पुण्याचं काही कळत नाही, आपल्या फक्त मानव योनीलाच हे सगळं कळतं, त्यामुळं आपल्यावर या वेळा येतात. मग ही कार्मिक बंधनं तोडायची कशी? या जन्मी एवढं चांगलं वागून सुद्धा मागच्या जन्मीचे आपल्याला जे काही आहेत कर्म ती त्रास देत आहेत, किंवा या जन्मीचे सुद्धा मी म्हणते त्रास देत आहेत, तर त्यावेळी ती बंधनं तोडायची कशी, याच्यावर तुम्हाला मी स्पेशल दोन उपाय सांगत आहे. उपाय पॉवरफुल आहेत, उपाय करा. ज्यांना ज्यांना असं होतंय त्यांनीही करा आणि ज्यांना होत नाहीये त्यांनीही करा, कारण आपल्याला माहित नाहीये कर्म आपलं कधी आपल्याला पुढे येणार आहे ते. अचानक कर्म पुढे येतं आणि आपण म्हणतो का रे देवा, का नशिबाला माझ्या असं आणलंस, तर त्यावेळी आपलीच कार्मिक बंधनं असतात, त्यामुळे आपल्याला हे लोक त्रास देत असतात किंवा असं काहीतरी आपल्या आयुष्यात घडतं. काय करायचं आहे, दोन रेमेडी सांगते. एक रेमेडी थोडी अवघड आहे पण ती जास्त पॉवरबाज आहे नाही या रेमेडीपेक्षा. पहिली सगळं सर्वसामान्यांना जमेल ती रेमेडी सांगते की कोणत्याही शनिवारी सात गोमती चक्र घ्यायची, सात गोमती चक्र घ्यायची व्यवस्थित. ज्याला वाटतंय, जर ते बाळ आहे, आजारी पडतंय, तुम्हाला वाटतंय आता ह्या एवढं सगळं तुमच्या घरात अगदी माळ आहे, सगळेजण रामकृष्ण हरी म्हणतायत, पण पोरगं आजारी पडते किंवा पोरगं दारू पिते किंवा सुना नाही तशा बोलतायत आणि नाहीच असं वागतायत, या सगळ्या गोष्टी आपल्या पोरी सासरी नीट नांदत नाहीयेत, या सगळ्या गोष्टी ज्या ज्या घरात घडत आहेत त्या घरात समजा तुम्ही तुमची कार्मिक बंधनं आडवी येत आहेत. कोणत्याही उपायाचा फायदा न होणं हा सुद्धा एक कार्मिक बंधनातला भाग आहे. देवाच्या पुढं ना कुठला क्रिस्टल जाऊ शकत ना कुठला उपाय जाऊ शकत. तुम्ही जर वाईट कर्म करून आला असाल तर तुम्हाला तेच भोगावं लागेल, हे सर्व पुराणांमध्ये अगदी स्पष्ट लिहिलेलं आहे. तर शनिवारी सात गोमती चक्र हातामध्ये घेऊन ज्या कुणाला आहे, स्वतःला आहे, कुणाचंही असेल त्यांच्या डोक्यावरनं त्याचं त्यानं उतरवलं तरी चालेल, पोरं लहान असतील तर तुम्ही उतरवलं तरी चालेल, आणि अख्ख्या घराच्या ह्याच्यावरनं सात गोमती चक्र उतरवली तरी चालेल. सातच गोमती चक्र अख्ख्या घराला चालतील, जी पोरं घरात नसतील त्यांच्या फोटोवरनं उतरवली तरी चालतील. सात गोमती चक्र त्याच्याबरोबर घ्यायचे आहेत सात मिरे.
एवढंच सामान आपल्याला घ्यायचं आहे. ते सगळं आपल्या मुठीमध्ये का कागदामध्ये बांधायचं, ते मुठीमध्ये धरायचं उजव्या हाताच्या आणि अँटी क्लॉकवाईज आपल्याला त्याला घड्याळाच्या उलट्या दिशेनं आपल्याला सात वेळा त्याच्या डोक्यावरनं उतरवायचं आहे. संपूर्ण बॉडीला आपण असं उतरवतो तशी गरज नाही, सात वेळा फक्त डोक्यावरनं उतरवायचं आहे घरातल्या सगळ्यांच्या शनिवारी. आज केलं तरीही चालेल. आणि ती गोमती चक्र पाण्यामध्ये सोडून द्यायचे, मिरे पाण्यामध्ये वाहत्या सोडून द्यायचे. आता जिथं वाहतं पाणी नाही त्यांनी कुठंतरी पाण्याचं काहीतरी जवळपास असेल अशा ठिकाणी खड्डा खणून पुरून टाका. आपल्या घरापाशी फक्त कुठं पुरू नका, सुनसान जागी जाऊन खड्डा खणून त्यात पुरून टाकू शकता. आता हा उपाय किती दिवस करायचा, तर शक्यतो हा उपाय तुम्ही सात शनिवार पुढे करू शकता. म्हणजे सात जन्माची मागची जर कार्मिक बंधनं येत असतील तर ती तुटतील. हा झाला साधा सोपा उपाय. आता दुसरा आणि पॉवरफुल उपाय या गोष्टीला हा हा आहे. सात शनिवारच हा पण उपाय करायचा आहे. काय करायचंय, ज्याच्या तिथं कमळं मिळतात. आता आमच्या साताऱ्यात कुठेही कमळ मिळत नाही, फक्त दुर्गादेवी बसती त्यावेळी आमच्या इथं कमळ येतं किंवा गणपती बाप्पाला. तर जिथं कमळं मिळतात किंवा महालक्ष्मीच्या दारात कोल्हापूरला खूप सारी कमळं मिळतात, तर त्यातली दोन कमळं आणायची आहेत किंवा एका कमळात सुद्धा होती, एक कमळ आणायचं आहे, कमळ वरचं काढून देवाला वाहून टाकायचे, लक्ष्मीला वाहून टाकायचे, जी खालची त्याची कांडी असते त्यामध्ये एक प्रकारचा चीक असतो, तो असा असा ताणला जातो. मग ती दांडी मोडायची आणि त्याच्यातनं जेवढ्या चिकाच्या रेषा अशा बाहेर येतील तेवढ्या काढायच्या. दांडी इकडं प अशी पचकी पचकी होत चिपटी चिपटी होत जाती. आता ह्याला काय शब्द असेल तुमच्याकडं मला माहित नाही, चपटी चपटी होत जाती आणि ती वात त्याच्यातनं जी वात बाहेर येते ना ती सगळी बाहेर येते. तर दोन तीन काड्यांची मिळून अशी मस्तपैकी दुहेरी तिहेरी त्याची वात बनवा. ती वात जळती, तुम्हाला जर वाटलं ती जळत नाहीये तर त्याच्या सुरुवातीला थोडासा कापूस लावा. काय करायचं आहे, हे काम सुद्धा आपल्याला शनिवारी करायचं आहे. सात शनिवार तुम्ही पुढेपर्यंत करू शकता. एक शनिवार केलात तर थोडंफार कमी येईल. जमत ज्याला शक्य असेल त्यांना आयुष्यात जेव्हा जेव्हा जमेल त्या त्यावेळी करा. तुम्हाला वाटतंय ना तुम्ही एवढे चांगले आहात पण तुम्हाला असे दिवस का आलेत, तर ते यासाठीच आलेले की तुमची मागची कार्मिक बंधनं घेऊन तुम्ही इथं आलेला आहात. तर ती सोडवण्यासाठी नंतर विड्याचं पान घ्या, त्याच्यावर स्वस्तिक काढा, त्याच्यावर थोडं हळदी कुंकू व्हा, त्याच्यावर थोड्याशा अक्षदा व्हा आणि मातीच्या पंतीमध्ये ती कमळाच्या चिकाची केलेली वात त्यामध्ये लावा. पंतीमध्ये मोहरीचं तेल घाला, त्याच्यामध्ये दोन मिरे आणि दोन लवंगा घाला आणि वरती त्याला जर तुम्हाला वाटलं पेटतं ते, तुम्हाला नाही वाटलं पेटत तर त्याच्या टोकाला थोडासा कापूस लावा. मोहरीच्या तेलामध्ये एक दोन पाच मिनिटं त्याला भिजू दे, त्याच्यानंतर ती परत वात वर काढा. देवाच्या समोर एका ताटलीमध्ये ते खाली खाऊचं पान ठेवा, खाऊच्या पानावर हळदी कुंकू हे सगळं वहा, स्वस्तिक काढा, त्याच्यावरती दिवा ठेवा, दिव्याला सुद्धा हळदी कुंकू लावा, वहा आणि ती कमळाची वात, कमळाच्या दांड्यातून निघालेली वात ही तिथं प्रज्वलित करा देवासमोर. जेव्हा वात विजेल त्यावेळी त्याची त्याच्यात जे राहिलेलं असतं मिरे लवंगा वगैरे ते सगळं ते सगळं प्रवाहित करा, डस्टबिनला सोडून द्या, अगदी पाण्यात सोडून द्या, नाही तर पुरून टाका, काही करा, घराच्या बाहेर त्याला जाऊ दे. हा उपाय तुम्ही कंटिन्यू जर सात शनिवार केला तर आपली अडकलेली कामं, जी मागच्या कार्मिक बंधनांमुळं अडकलेली कामं असतात किंवा कशातच यश येत नाहीये, मस्त सगळं चांगलं आहे पण यश येत नाहीये, मस्त सगळं चांगलं आहे पण मानसिक समाधान नाहीये, सगळं चांगलं आहे पण पोरच चांगली नाहीयेत, या सगळ्यावर रामबाण उपाय आहे हा. तर हा उपाय सगळ्यांनी जरूर करून बघा. उपाय थोडासा अवघड आहे, कमळ मिळणं ज्यांना सोपं आहे त्यांना अवघड नाही, कमळ नाही मिळत आहे त्यांच्यासाठी थोडासा अवघड आहे, पण जरूर करा. सगळ्यांनी हा उपाय जरूर करा. तर कसा वाटला तुम्हाला हा मागील कार्मिक बंधनातून कशी सुटका करायची त्यासाठी सांगितलेले दोन उपाय कसे वाटले हे मला जरूर सांगा. एक वाजता येत आहे मी ऑनलाईन, तर ऑनलाईन या ऑफरचा फायदा घ्या. नवीन बीटरूट साबण पण आलेला आहे, दाखवायला नाही अजून माझ्यापर्यंत पोचला तुम्हाला, तर दाखवते मी तुमचं. माझं जरा बॉक्स पॅकिंग पिकिंग राहिलेलं आहे, तर उद्याच्या व्हिडिओ परवाच्या व्हिडिओमध्ये मी साबण पण दाखवेल, पण आलेला आहे साबण, तुम्ही बुकिंग करू शकता. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. एक स्माईल विसरू नका चेहऱ्यावर, दिवसभर एक स्माईल ठेवा. ज्या ज्यावेळी ताईची आठवण येईल, ताई पार स्वप्नात येते ना तुमच्या, मग ताई स्वप्नात आली तरी हसत जा आणि दिवसभर पण चेहऱ्यावर एक स्माईल ठेवत जा. दुःखांना आणि युनिव्हर्सला, अवतीभोवतीच्या निगेटिव्ह ऊर्जांना, अवतीभोवतीच्या जळणाऱ्या माणसांना असं वाटतं की ही बाई का हसत असती, हिच्या आयुष्यात एवढी दुःख आहेत तरी पण हिच्या चेहऱ्यावरची स्माईल गेली नाही, त्यामुळं आपल्याकडं सुख आकर्षित होतात. म्हणून एक स्माईल चेहऱ्यावरची जाऊ देऊ नका. तर चला टाटा बाय बाय.